धुळे तालुक्यातील अक्कलपाडा धरण उजव्या आणि डाव्या कालव्यात शेती पाणी संघर्ष समितीद्वारा नेर येथील लोणखेडी फाट्यावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात सुरुवातीला संघर्ष समितीचे डॉक्टर लक्ष्मीकांत बोडरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी उजव्या व डाव्या कालव्यासंदर्भात शेतकरी बांधवांवर होत असलेला अन्याय याचे स्पष्टीकरण केले. संघर्ष समितीच्या सदस्यांनी आपले विचार मांडले. अक्कलपाडा धरण 100% भरणे, सय्यदनगर बांधावरील 9600 एकर शेतीला मंजूर प्रकल्प अहवालाप्रमाणे हक्काचे पाणी लाठीपाडा धरणात मिळावे, अक्कलपाडा धरणातून उजव्या व डाव्या कालव्यावरील शेतीला सिंचनसाठी हक्काचे पाणी मिळावे अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्या. नेरचे सरपंच श्रीमती गायत्री देवी जयस्वाल, जिल्हा परिषद सदस्य आनंद पाटील, उपसरपंच दयाराम पारधी, डॉक्टर सतीश बोडरे, विजय जगदाळे, जाकीर शेख, दिलीप अण्णा, बाळू अण्णा, जगन नाना, गणू जयस्वाल, आबावानी तसेच नेर परिसरातील सर्व शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी संकेत बागरेचा, धुळे तालुका प्रतिनिधी.
दिलं गेलं पाहिजे. आणि तिसरा विषय जो येतो, धुळ्याची जी पाईपलाईन आहे, धुळ्याचा जो काही हक्क आहे पाण्याचा, तो 100% पाण्याला 776 MCFT आहे. आज जर तुमचं फक्त 60% जर भरत असेल तर तो फॉर्म्युला लावून तुम्ही 60%च्या हिशोबाने फक्त 300 MCFT पाणी दिलं गेलं पाहिजे. फक्त पिण्यासाठी तुम्ही पिण्याच्या नावाखाली पूर्ण धरण आरक्षित करू शकत नाही. असा कोणताही शासनाचा नियम नाही, GR नाही, काही नाही. फक्त एक आतल्या अज्ञानाचा फायदा घेतला गेला आणि फक्त शेतकऱ्याच्या तोंडाला जे पाणीपुरवठ्याचं धोरण चाललेलं आहे आणि.